तिला घेऊन जात नाही असं काय नाही हो, मी तिला घेऊन चाललोयच की उद्या चाललोय पण आम्ही म्हणजे चार तारखेला. मग तिला थोडीशी शॉपिंग वगैरे करून द्यायची होती, बांगड्या वगैरे काय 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 ते घेतलं. आता काय म्हणले त्या तीन तीन डझन वेगवेगळ्या कर भैया, म्हणजे एकत्र सहा बसवायला की काय, किती किती करायला पॅक. मग इथे धाराशिवमध्ये आलो आम्ही आणि आता तिच्यासाठी त्या तिला आवडतात तशा प्रकारच्या त्या बांगड्या भिंगड्या घेतल्या. त्रिशासाठी पण घेतोय आपण. बघा तिचा माप माप दाखव ग त्रिशा, मेहंदी दाखव तुझी.
लक्ष.
आ काय डिझाईन भारी आलाय, दाखव तुझी. लईच प्रेम आहे बाबा माझ्यावर म्हणून एवढी लाल भडकच आली.
काय करतो उद्या बंगडी लेवानी.
मग ते काय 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 घ्यायचं होतं तिला, म्हटलं घेऊन टाक. उगं ते असतं नवरदेवाकडले असं घालत्यात म्हणा, पण तिला काय तीच बोलली ते काही लोक बोलवणार नाहीत म्हणे, बांगडेवाले त्यांच्या घरी आणणार नाहीत म्हणे. ही बोलली मला चला तुम्हीच मला, मी आता तुमचं एवढं ऐकते तर द्या घेऊन. म्हटलं ठीक आहे चल घेऊ म्हटलं. पोरांना कपडे ती पण घ्यायचे होते. मग आलो आम्ही धाराशिवला, पोरांना कपडे वगैरे घेतले. आता राहिले फक्त या दोघी मायलेकीचं. तिच्या हातात जेवढं बसेल या बारकीच्या तेवढं दे, पण पहिलं साईज बरोबर आहे का बघ, तिचा हात छोटा आहे ना.
मोठ्या हातात
त्या पोरीच पण त्याच भावात देणार का बारक्या?
लहान घ्या, मोठी घ्या.
तेवढ्या थोड्या पहिल्या टाकून बघू दे भैया तिच्या हातात पोरीच्या. अशी बस ना, अशी बस, मम्मीकडे तोंड कर, इकडं इकडं
बंगडी घालले नाहीस काही.
घाल म्हणती. घालायची तर हौस आहे पण काय लाज ती म्हण, लाज ती म्हणते. लय गरम व्हायला लागलंय, ऊन खूप आहे. त्रिशासाठी आम्ही हे घेतलं, दाखव ते गळ्यातलं. कुठं आहे, आणली का विसरून आली बघ. हे बघा, हे कसं वाटायलंय, चांगलं वाटायलंय का, छान आहे का? तिच्यासाठी घेतला हा, खुश आहे ती. दोघी मायलेकी पण खुश आहे त्या. यायली घा घालून बघितली होय का, येते काय तिच्या हातात? किती चार डझन त्रिशा ना बेसे काय
आता
खुश झाली ती. पहिल्यांदा पहिल्यांदा तिच्या मापाची भेटली बघ बांगडी. आपल्या दुकानाचं नाव काय? हा काय केरोचं कोण अठारा का
दुल्हन.
दुल्हन बँगल्स. हा धाराशिवमध्ये आहे दुल्हन बँगल्स. या दुकानातच भेटली फक्त त्रिशाच्या साईजची. तशात नाही का हिच्या साईजची? ह्या अशा मोठी ह्या छान वाटतात. मी हिला हेच घे म्हणणार होतो, पण तुमची वहिनीच म्हणायला लागली नको मला तशा हिरव्या घ्यायच्यात. म्हटलं घे बाया. झाली आमची खरेदी, आता उद्या जाऊ आम्ही. खुश झाली का? मी तुला असं आडावा करतोय काय इथून तिकडं जाण्यासाठी? अगं बोलत जा की.
नाही.
मग असं मला कमेंट आल्या की घेऊन जा की वहिनींना, राहू दे की करू दे एन्जॉय. मला म्हणतात दोघं पण जावा करा एन्जॉय. मग उद्यापासून जाऊ करू एन्जॉय. नाचणार काय कोणत्या गाण्यावर? नाच रे मरा <laughs> बंजारा सॉन्ग वरती. <clears throat> त्रिशाचा हात किती छान दिसायला लागला.
काही
थांब ना अगं, थांब ना, दाखवू तर दे तिचा हात. घालू दे, मारू नको ग. मेहंदी रंग लाई है सूख जाने के बाद, पूजा को मेरी याद आ रही है मैं उससे दूर जाने के बाद. <laughs> छान वाटायले हात तिचे.
काढा.
जसजशी मोठी होऊ तशा हौस तिच्या पूर्ण करू आपण. लक्ष्मी आहे आमची ही छोटीशी बाहुली, नाही का? काढत नाही म्हणते. कोण असेल इथल्या एरियामध्ये आपल्या जवळच्या तर दुल्हन बँगल्स हे दुकान आहे, इथं द्या भेट. छान बांगड्या आहेत बघा ते ताईंनो, हे अशा बघा खूप मस्त आहेत.
काय
तुला अजून काय घ्यायचंय? हा संपलं की तुझं आता.
काय
मलाच काय नाही, फक्त तुम्ही सगळे खुश, तुम्हाला सगळंच घेतलंय.
त्रिशा खुश.
खुश? अगं अशी झटपट मेहंदी आजच लावायची नव्हती तू, उद्या लावायची होती.
काय
लवकरच कलर जात असेल त्याचे. मला पण लावा मग आज संध्याकाळी.
कुठं गेला? याचे पॅक झालं नाही अजून. मग काय बसलाव आपण कशासाठी? मग बसलोय का आपण?
पैसे द्यायचे नाही तर.
पण त्यांना असं काही बोललाच नाही की.
त्यांना.
म्हणजे आपलं झालं नाही का? का झालंय? मग जाऊ.
थांबा की त्यांचं चालू.
काय काय? पाणी बॉटल. ताण लागली तुला आणि हे असल्या उन्हात चहा मागते प्यायला. चुप काय हे नको, चल चल जाऊ आपण बाहेर. नको तिकडे पिऊ.
तसल्या ह्याच्यामध्ये टाकून.
हम्म.
बस आता त्याला त्याच्यात पॅक कर म्हणाले.
जास्त हे जावंच नाही गो, बकळ वाटत. हम्म हा.
हे हो ना, आत्या आत्या लोक जरी
अगं चार डझन इथपर्यंत म्हटलं तरी नाही बसणार.
अरे दा.
शिल्लक राहू दे ना, अजून फुटल्या की काढायची.
मामाच्या लग्नाला.
मामानं तर घेऊन दिलंय लय मोठ्या.
तस का बोलता मग?
अगं हेला म्हणायलोय का? काय झालं?
ये लास्ट साइज आती, इससे बड़ा नहीं आता.
नाराज झाली? इकडे बघ. हा, तोंडानं मन गये बाई. नाराज झाली काय मग? अशी का म्हणली एकदमच? त्यांनी घेऊन दिलं असं म्हणायलोय ग. बरं नाही ना काही प्रॉब्लेम मग आता? काय तुला तिकडे घ्यायचंय का दुसरं काही? अशी का बघती मग? चल उठ मग.